Lagnanatar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता मालिनी आणि विक्रम काका यांची ॲनिव्हर्सरी येणार आहे आणि ॲनिव्हर्सरीसाठी आता पार्थ आणि काव्या सुपर हिट डान्स करणार आहेत, तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवा हे दोघंजणं केक बनवणार आहेत. आता नेमकं सगळं कसं होईल हे तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आतापर्यंत आपण पाहतोय भांडत, गोड बोलत, थोडंसं चिडवत, थोडंसं काहीही करत, मस्करी करत, मजा करत, मस्ती करत आता यांचं सगळं काही व्यवस्थित सुरळीत सुरू आहे. आता पुढच्या आठवड्यात मालिनी काकू आणि विक्रम काकांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि आता त्याची चर्चा घरात सकाळ सकाळ रंगलेली आहे. विक्रम काका आणि मालिनी काकू हे दोघं जण पार्थ आणि जीवाला विचारत असतात, पार्थ, जीवा काय आहे रे पुढच्या आठवड्यात? त्यावर जीवा म्हणतो, काय आहे पुढच्या आठवड्यात? तर पार्थ सांगतो, आई बाबा तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे पुढच्या आठवड्यात. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, बघ दादाला लक्षात आहे, तुला काहीच लक्षात राहत नाही जीवा. जीवा लगेचच म्हणतो, आई it's okay ना, मी मस्त तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाचा मेन्यू ठरवतो. त्याबरोबर आई म्हणते, हां तू फक्त तेवढंच कर, तू दरवेळेस फक्त मेन्यू ठरवायला ये, बाकीची कामं तू काही करूच नकोस. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, आई असं नको गं बोलूस, किती काम लग असतं मेन्यू ठरवणं म्हणजे, केवढे सगळे पदार्थ असतात, त्याच्यातून बरोबर आपल्याला जे पदार्थ हवे असतात मोजके ते निवडायचे असतात. त्यावर मालिनी काकू आणि विक्रम काका सांगतात, अरे तू मोजके पदार्थ नाही निवडत जीवा, तू पंधरा पदार्थ तरी किमान निवडतोस, हे याचे मोजके पदार्थ असतात नंदिनी. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, मग शेवटी ॲनिव्हर्सरी कोणाच्या आईवडिलांची असते? त्याबरोबर लगेचच विक्रम काका म्हणतात, हो हो बरोबर, तुझ्या आईवडिलांची ना. त्यावर मालिनी काकू म्हणत असतात, पण यावेळेस मी थोडासा या गोष्टीत बदल केलाय. जीवा म्हणतोय, आई मला नाही चालणार. त्यावर मालिनी काकू म्हणतात, तुला चालवून घ्यावं लागेल जीवा. जीवा म्हणतो, काय बदल केलायस? त्याबरोबर मालिनी काकू सांगत असतात, यावेळेस आमच्या ॲनिव्हर्सरीचा मेन्यू तू नाही ठरवायचा, यावेळेस नंदिनी आणि काव्या ह्या दोघीजणी मिळून सगळी जबाबदारी पार पार पाडतील आणि त्या दोघींपैकी कोणतरी एक किंवा त्या दोघी बहिणी मिळून त्या काय सगळा मेन्यू करायचा ते ठरवतील. त्याबरोबर जीवा म्हणतो, नाही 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 मला हे चालणार नाही, आत्तापर्यंत सगळा मेन्यू मी डिसाईड करत आलो आहे, यापुढेही मीच डिसाईड करणार. मालिनी काकू म्हणतात, ठीक आहे, त्यासाठी सुद्धा एक कंडिशन आहे. त्यावर जीवा म्हणतो, मान्य मान्य आहे कंडिशन. मालिनी काकू म्हणतात, एकदा ऐकून तरी घे. जीवा म्हणतो, नाही मान्य आहे मला, तू फक्त बोल आई बोल, तू बोललीस की मी ऐकलं. मालिनी काकू म्हणतात, ठीक आहे. आता मात्र नंदिनीला माहीत असतं की मालिनी काकू जीवाची काहीतरी कोंडी करणार आहेत. नंदिनीला हसायला येत असतं पण ती स्वतःवरती कंट्रोल ठेवते. मालिनी काकू म्हणतात, तुला ठरवायचं आहे ना मेन्यू, तू ठरव, पण कंडिशन माझं असं आहे की जर तू मेन्यू ठरवण्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेत असशील तर बाकीच्या सगळ्या तयारीचीही तुलाच घ्यायची. उदाहरणार्थ कार्ड छापून घेणं, सगळ्या नातेवाईकांना, त्याचबरोबर सगळ्या ऑफिस कलिग्सना, सगळ्यांना ते कार्ड व्यवस्थित पोचलेत की नाही याची खात्री करून घेणं, लाईटिंग, डेकोरेशन, सगळं सगळं बघावं लागेल तुला, तरच आणि तरच तू मेन्यू डिसाईड करू शकतोस. जीवा म्हणतो, बापरे एवढं सगळं करावं लागेल आई. आई सांगते हो. जीवा म्हणतो, काही म्हणजे कन्सेशन? त्यावर मालिनी काकू म्हणतात, नाही नाही काहीच कन्सेशन नाही आहे, हे सगळं करावं लागेल, आता तू ठरव.
तोपर्यंत आता तो विचार करेपर्यंत लगेचच मालिनी काकू नंदिनी आणि काव्याला म्हणतात, तुमच्याही आईवडिलांना, आरोहीला तिघांनाही सांगा, त्यांनाही घरच्या कार्यक्रमाला बोलवा. त्याबरोबर वसुआत्या लगेचच नंदिनी आणि काव्याला टोमणा मारत म्हणते, हो हो बोलवा हो बोलवा, पहिलं सगळ्यात पहिलं निमंत्रण तुमच्या आईवडिलांनाच द्या. नाही काय आहे ना, तुमचे आईवडील आले तर आमच्या घरचा कार्यक्रम पूर्ण होणार नाही ना, बरोबर ना मालिनी विक्रम? त्याबरोबर आता इथे नंदिनीला वाईट वाटतं, पण नंदिनी काही उलट उत्तर देत नाही. काव्याला लगेच उत्तर द्यायचं असतं, पण इतक्यात मालिनी काकू मध्ये बोलतात, वसुताई घरात एवढं सगळं चांगलं शुभ सुरू आहे, हसत खेळत सगळे बोलतायत, तुम्ही का बरं लगेच असं बोलताय? त्यावर रम्यासुद्धा म्हणते, आई नको ना गं असं बोलूस, सगळे किती चांगलं बोलतायत आणि आता मामा मामींची ॲनिव्हर्सरी आहे की नाही, आपण त्याच्यावरती सगळा फोकस करूया. त्यानंतर आता मालिनी काकू जीवाला विचारतात, काय अट मान्य आहे? जीवा म्हणतो मला नाही ठरवायचं मेन्यू. त्यानंतर आता सगळ्यांचा ब्रेकफास्ट करून झालेला असतो, सगळेजण आपापल्या खोलीत आलेले असतात. जीवा आता स्वतःला जे पदार्थ आवडतात ते नंदिनीला सांगत असतो. आमरस कसा, आमरस उत्तम असतो चवीला, सगळ्यांना आवडतो, लहानांना मोठ्यांना सगळ्यांना. आणि श्रीखंड पण म्हणजे कसं गोड पदार्थ आहे, सगळेजण खाऊ शकतात, त्याने काही शरीराला प्रॉब्लेम होत नाही. आणि जर नॉनव्हेज ठेवायचं असेल तर म्हणजे मटण हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे, मस्त झणझणीत. नंदिनी म्हणते मी ठरवते काय मेन्यू ठरवायचा ना ते मी ठरवते आणि मग तुम्हाला सांगते, मग तुम्ही मला कसल्या पदार्थाचे काय फायदे आहेत ते तेव्हा सांगा, मी सगळ्यांना खाता येईल असंच काहीतरी निवडेन. तर आता दुसरीकडे काव्या ही विचार करत बसलेली असते. जीवा नं पार्थ खोलीत येतो आणि काव्याला एवढं गहन विचारात बुडलेला बघून विचारतो, काय आज अभ्यास बिभ्यास करण्याचा मूड नाही काय? काव्या म्हणते माझं सगळं झालंय आणि मला करायचं आहे, पण मी विचार करते, दिसत नाहीये का तुम्हाला? पार्थ म्हणतो दिसतोय म्हणूनच तर विचारतोय. त्यावर काव्या म्हणत असते, तुम्हाला हे जे वरती चार चार डोळे आहेत ना त्यातली जर थोडी जास्त बुद्धी असती ना तर बरं पडलं असतं. त्यावर पार्थ सांगत असतो टॉप थर्टी आर्किटेक्ट. त्यावर काव्या म्हणते माहिती आहे टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक आर्किटेक्ट आहात तुम्ही, मग का कळत नाहीये मी कसला विचार करते ते? पार्थ म्हणतो मी काय ॲस्ट्रॉलॉजी वगैरे करतो असं वाटतं का हो तुम्हाला? काव्या म्हणते माझ्याशी भांडण्यात वेळ घालवायचा आहे का तुम्हाला? तर दुसरीकडे आता जीवा हा नंदिनीला म्हणत असतो माझ्या आईवडिलांची ॲनिव्हर्सरी आहे त्यामुळे मेन्यू मी डिसाईड करूच शकतो. नंदिनी सांगते हो करा ना मग डिसाईड, पण आईंनी सांगितलंय ते सुद्धा लक्षात ठेवा, मेन्यू डिसाईड करा आणि बाकीची तयारी सुद्धा सगळी तुम्हीच करा, तसंही मला खूप काम आहेत. नंदिनी तिकडनं जात असते. जीवा म्हणतो ऐक ऐक ऐक, आपण एक काम करू, आपण तुझं नाही माझं नाही मिळून सगळी तयारी करू ना. हां म्हणजे बघ मी मेन्यू ठरवतो, कार्ड छापून सगळ्यांना मिळालेत की नाही ते तू बघ, लायटिंगवाला आला की तो लायटिंग करेपर्यंत मी तिथं उभा राहतो, डेकोरेशनवाला सगळं तू बघ. त्यावर नंदिनी म्हणते शाबास, म्हणजे जी सगळी कष्टाची कामं आहेत ती मी करू. जीवा म्हणतो बरं आपण त्यातही वाटून घेऊ, हवं तर केक पण आपण मिळून बनवू. नंदिनी म्हणते खरंच? त्यावर जीवा सांगतो हो आपण एक काम करू, सगळा बेस तू तयार कर, त्याच्यावरती क्रीमिंग वगैरे आयसिंग सगळं तू कर, त्याच्यावरती डेकोरेशन मी करतो.
नंदिनी म्हणते तुमची ना मला काहीच मदत नको आहे. जीवा म्हणतो बरं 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 ठीक आहे, तू जसं सांगशील ना मी तसं तसं करतो, पण मेन्यू पण आपण मिळून ठरवूया. नंदिनी म्हणते हां मग ठीक आहे, मग विचार होऊ शकतो. मग आता जीवा आणि नंदिनीचं ठरतं की ते दोघंजणं मिळून केक बनवणार आहेत आणि सगळं डेकोरेशन त्याचबरोबर इतरही गोष्टी करणार आहेत. तर नंदिनी म्हणते पण एक मिनटं, आपण पार्थ आणि काव्याबरोबर पण बोलून घेतलं पाहिजे, ते दोघंजणं काय कामं करणार आहेत त्याच्या अकॉर्डिंग आपण काय कामं करायची ते ठरेल. त्याबरोबर जीवा म्हणतो ठीक आहे, मी बोलवून घेतो लगेचच दादाला. त्याबरोबर नंदिनी म्हणते सगळे तुमच्यासारखेच नसतात ना, बाकी लोकांना कामं वगैरे सुद्धा असतात, आपण या विषयावरती संध्याकाळी निवांत बोलू. आता मला सुद्धा आनंद निवासला जायचं आहे, काव्यासुद्धा तिच्या इन्स्टिट्यूटला गेली असेल आणि पार्थसुद्धा ऑफिसला जात असतील. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो ठीक आहे बालिके, तू बोलशील तसं करू. त्यानंतर आता सगळेजण आपापल्या कामाला निघून जातात. आता काव्या ही इन्स्टिट्यूटमध्ये बसलेली असते, अभ्यास वगैरे करते आणि घरी येताना तिच्या डोक्यात एक मोठा प्रश्न येतो, तो म्हणजे ॲनिव्हर्सरी आहे म्हणजे गिफ्ट दिलंच पाहिजे की. तर दुसरीकडे आता वसुआत्या ही प्लॅन करत असते की ॲनिव्हर्सरीच्या दिवशी मालिनी काकू आणि विक्रम काकांना एक खूप मोठं सरप्राईज द्यायचं आणि ते सरप्राईज म्हणजे पार्थ, जीवा, नंदिनी, काव्या यांचे डिवोर्स पेपर्स. काहीही करून ते डिवोर्स पेपर्स त्यांच्यासमोर त्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच यायला हवं. त्याबरोबर लगेचच आता रम्या म्हणते आई नको, आपण जर असं काहीतरी केलं ना तर सगळा संशय आपल्यावरती येईल, त्यापेक्षा आपण हे असं न करता पुढे वाट बघूया, पार्थला हे सगळं सहन नाही होणार, उलट ॲनिव्हर्सरीमध्ये आपण त्याला मुद्दाम मुद्दाम एन्करेज करू की पार्थ काव्याबरोबर डान्स कर, पार्थ असं काहीतरी कर, तसं काहीतरी कर, त्यामुळे तो स्वतःच ऑकवर्ड होईल आणि सगळं काही खरं सांगून टाकेल. तर आता नंतर नंदिनी ही जीवा, पार्थ, काव्या या सगळ्यांना एकत्र करते आणि त्यांना विचारत असते की सांगा कोण कोण काय काय काम करणार आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणतो आपण टीम वाटून घेऊ. त्यावर लगेचच काव्या म्हणते हो मी आणि ताई, तुम्ही आणि पार्थ. त्यावर लगेचच जीवा सांगतो नाही नाही आमची टीम ऑलरेडी डिसायडेड आहे, मी आणि नंदिनी, तू आणि दादा काय करताय ते बघा. त्यावर लगेचच पार्थ म्हणतो एवढं लगेच टीम बदललीस. लगेचच जीवा म्हणतो आता ह्या भांडायचा विषय आहे का दादा. त्याबरोबर लगेचच आता ते कामं वाटून घेतात. पार्थ म्हणतो मी एक काम करतो, बाबांचे जे काही बिझनेस कलिग आहेत, परत आणखीन त्यांचे काही मित्रपरिवार वगैरे आहेत, आईच्या ज्या काही मैत्रिणी आहेत, फ्रेंड सर्कल आहे, ते सगळं मला माहिती आहे, मी सगळ्यांना इन्व्हिटेशन वगैरे देण्याचं काम बघतो. त्यावर जीवा म्हणतो माझी चव चांगली आहे, मी मेन्यूचं डिसाईड करतो. जीवा मेन्यूवरच अडून असतो. नंदिनी म्हणते ठीक आहे, माझ्या ओळखीचं डेकोरेशनवाले आहेत, मी डेकोरेशनचं बघते. काव्या म्हणते इतर जी काही बरीच थोडी मोठी कामं राहिली असतील ते सगळं मी करते. आता सगळ्यांचं व्यवस्थित सगळं ठरलेलं असतं. नंतर दुसऱ्या दिवशी मिथुन काका निवांत जीवाच्या रूममध्ये येतो आणि आता जीवाला नंदिनीला इम्प्रेस करण्यासाठी टिप्स देत असतो. जीवा नंदिनीला सांगतो ॲनिव्हर्सरी तुझ्या आईवडिलांची असली तरी साडी नंदिनीसाठी आण. त्यावर जीवा म्हणतो आईसाठी आणायची आहे ना काका, काहीतरी चुकतंय असं वाटतंय का? काका सांगतो अरे काही चुकत नाहीये, बरोबर आहे माझं. बायकांकडे कितीही साड्या असल्या तरी बायकांना वाटतं त्यांचं कपाट रिकामच आहे जेव्हा घरात काहीतरी कार्यक्रम असतो.
त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो लिटरली? त्यावर काका सांगतो हो, अरे तुझ्या आत्यालाच बघ ना, एवढ्या ढीगभर साड्या आहेत तिच्याकडे, दोन दोन कपाटं भरतील एवढ्या साड्या आहेत, तरी पण तिला वाटतंच की तिच्याकडे साडी नाहीच आहे. कुठल्याही सणाला कुठल्याही कार्यक्रमाला घेतेस का नाही ती नवीन साडी? तू सुद्धा नंदिनीला इम्प्रेस करण्यासाठी मस्त तिच्यासाठी तुझ्या आवडीच्या रंगाची साडी आण. तर दुसरीकडे आता रम्या ही काहीतरी कार्यक्रमात गोंधळ घालण्याच्या तयारीत आहे असा डाऊट नंदिनीला असतो. त्यामुळे नंदिनी रम्याला आधीच वॉर्न करून ठेवते, रम्या माझं तुझ्यावर बारीक लक्ष आहे. त्यावर रम्या आता नंदिनीला म्हणत असते, माझ्यावर लक्ष ठेवण्याची तुला गरज नाही, या घरात तू सासरवशीण आहेस, मी नाही. हे घर माझं आहे आणि माझ्या घरात काय करायचं आणि काय नाही हे मी ठरवू शकते. त्यावर नंदिनी म्हणते, थोडंसं करेक्शन करते तुझ्या या शब्दांमध्ये. पहिली गोष्ट, हे घर तुझं नाही, हे घर माझ्या नवऱ्याचं आहे, हे माझं सासर आहे आणि तू तुझ्या मामाच्या घरात राहतेस हे विसरू नको. त्याबरोबर लगेचच आता रम्या सांगत असते की मी लहानपणापासून याच घरात राह लहानाची मोठी झाली आहे, हे घर माझंच आहे. त्याबरोबर नंदिनी तिला सांगते, तू लहानाची मोठी या घरात झालीस याचा अर्थ असा होत नाही हे घर तुझं आहे, त्यामुळे शब्द सांभाळून बोल आणि लक्षात ठेव, गोंधळ घालण्याचा काहीच प्रयत्न करू नकोसा, गेल्या वेळेसच तुला समजावून ठेवलंय. नंदिनी बोलत नाही, नंदिनी करून दाखवते. त्यामुळे लक्षात ठेव, उगाचच्या उगाच काहीतरी स्वतःचा अपमान करून घेशील, तुला कोणीतरी नावं ठेवेल, अशी काहीच कामं करू नकोस ज्याने माझ्या नजरेत तू येशील आणि मी तुझं काहीतरी करेन. त्याबरोबर आता मात्र रम्या घाबरलेली असते, पण ती घाबरली असं ती काही दाखवत नसते. ॲनिव्हर्सरीचा दिवस उगवलेला असतो. संध्याकाळच्या पार्टीसाठी नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या अगदी जोरात तयारी करत असतात. पार्थने सगळ्या त्याच्या बाबांच्या मित्रांना इन्व्हिटेशन्स दिलेले असतात. त्याचबरोबर काव्यानेही तिच्या काही मैत्रिणींची नावं दिलेली असतात. पार्थने त्यांनासुद्धा इन्व्हिटेशन दिलेले असतात. नंदिनीने काही तिच्या फ्रेंड्सना, परत आनंद निवासमधल्या काही महत्त्वाच्या लोकांना इन्व्हिटेशन दिलेले असतात, त्यांच्या माहेरकडच्यांना इन्व्हिटेशन्स दिलेले असतात. त्याचबरोबर मालिनी काकूंच्या रिलेटिव्स, त्याचबरोबर त्यांच्या काही मैत्रिणी वगैरे वगैरे बरीच लोकं आता फंक्शनला आलेली असतात. आल्या आल्या लगेचच आता धनंजय आणि शारदा हे दोघंजणं मालिनी काकू आणि विक्रम काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. सगळेजण खूप आनंदात असतात. जो येत असतो तो त्या दोघांना शुभेच्छा देत असतो. आता संजना नावाची पार्थची एक मैत्रीण असते, जी नेहमी इंडियात राहत नसते, ती फॉरेनमध्ये राहत असते आणि ती नुकतीच इंडियामध्ये आलेली असते तिच्या काही बिझनेसच्या कामा रिलेटेड. आता पार्थला ही गोष्ट कळते आणि ती त्याची जुनी आणि लहानपणापासूनची खूप जवळची मैत्रीण असल्या कारणामुळे पार्थ तिलासुद्धा आपल्या आईवडिलांच्या वाढदिव मॅरेज ॲनिव्हर्सरीचं इन्व्हिटेशन देतो. आता अर्थात संजनाला मालिनी काकू आणि विक्रम काकासुद्धा चांगलं ओळखत असतात, त्यामुळे ती आल्यावर ती त्या दोघांनाही अगदी छान पद्धतीने भेटते आणि ते दोघंही तिला छान भेटतात. पण इथे प्रॉब्लेम एक असतो, तो म्हणजे संजनाला ही गोष्टच माहीत नसते की पार्थचं लग्न झालेलं आहे. त्यामुळे संजना ही पार्थबरोबर अगदी तशाच पर्स्पेक्टिव्हने बोलत असते, कारण तिला पार्थ हा आवडत असतो, पण पार्थने कधीच तिला म्हणजे तसं ट्रीट केलेलं नसतं. त्यामुळे आता ती आपली पार्थबरोबर त्याच वेने बोलत असते. ही गोष्ट लांब उभी असलेली काव्या बघते. काव्याला मात्र ही गोष्ट बघून थोडीशी जेलेसी होते, थोडासा राग येतो. तर इकडे आता काव्य तिकडे येते आणि म्हणते हाय.
तुम्हाला ओळखलं नाही मी. त्यावर आता ती सांगत असते, मी संजना, पार्थची खूप जवळची आणि लहानपणापासूनची मैत्रीण. त्यावर ती म्हणते, ओ I C, me Mrs Kavya Parth Deshmukh यांची बायको. त्याबरोबर आता मात्र पार्थच्या मैत्रिणीला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. म्हणजे आता कॉंग्रॅच्युलेशन्स करू की काय करून घेतलंस पार्थ असं विचारू, असा प्रश्न तिला पडलेला असतो. पण तरीही काव्यासमोर ती आनंद चेहऱ्यावरती दाखवते आणि पार्थला म्हणते, मला सांगितलं नाहीस पार्थ, इन्व्हिटा इन्व्हिटेशन दिलं नाहीस, काही बोलला नाहीस. त्यावर आता पार्थ सांगत असतो, हो अचानक ठरलं माझं लग्न आणि घाई गडबडीत झालं लग्न त्यामुळे. त्यावर काव्या म्हणते, असं काय करताय, लग्न ठरवून झालं आहे आपलं. त्यावर पार्थ म्हणतो, हो ठरवून झालंय. काव्य म्हणते, मी आलेच, आणि काव्य लगेचच तिकडनं निघून जाते. आता मात्र तिला ही पूर्ण गोष्टीची खात्री असते की आता काय संजना पार्थबरोबर फार काळ बोलायला येणार नाही. त्यानंतर आता इथे नंदिनीसुद्धा तिच्या मैत्रिणींबरोबर बोलत असते, पार्टी छान एन्जॉय करा असं सांगत असते. तिथे आलेल्या बाकीच्या लोकांबरोबर तिच्या मैत्रिणींची ओळख करून देत असते. इतक्यात तिकडे जीवा येतो आणि लगेचच म्हणतो, हाय ब्युटिफुल्स. त्याबरोबर लगेचच आता त्या मुली विचारतात, अरे कोण आहे हा हँडसम मुलगा? त्याबरोबर नंदिनी ही जीवाकडे रागाने बघते आणि तिच्या मैत्रिणींना सांगते, माझा नवरा. त्याबरोबर लगेचच त्या मुली म्हणतात, वाव खरंच नंदिनी, अगं किती लकी आहेस तू, किती चांगला नवरा मिळाला आहे तुला. आता जीवा लगेच हवेच एकदम सातव्या आकाशात. बघ तुझ्या मैत्रिणींना विचार, ज्याच्याकडे असतं त्याला कळत नसतं असं म्हणतात ना, ते खरं. नंदिनीसुद्धा जीवाला हळूच उत्तर देते, ही सगळी हे बोलण्याची वेळ आहे का? त्याबरोबर जीवा म्हणतो, एन्जॉय करा मुलीनो, एन्जॉय करा, पार्टी छान एन्जॉय करा आणि काही लागलं तर सांगा हो मला, मी आहेच इथे. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, माझ्या मैत्रिणी आहेत मी बघून घेईन, या तुम्ही. त्याबरोबर आता जीवा हा तिकडनं निघतो. आता इतक्यात तिथे अनाऊन्समेंट होते, प्लीज सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. त्याबरोबर आता सगळेजण लगेचच अनाऊन्समेंट जिथे होत असते तिकडे बघायला लागतात. तर आता जो अनाऊन्सर असतो, अँकर असतो, तो सांगत असतो, आज आपण इथे सगळेजण जमा झालेलो आहोत ते म्हणजे माझा जवळचा मित्र विक्रम आणि त्याची बायको म्हणजेच मालिनी ह्या दोघांच्याही ॲनिव्हर्सरी निमित्त. त्या दोघांनाही माझ्याकडून पुन्हा एकदा त्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा. त्या दोघांनीही अशी अनेक वर्ष एकत्र संसार कायम हसत खेळत करू करत राहू दे हीच आमची इच्छा. त्यानंतर ते आता म्हणतात, आता सगळं झालेलं आहे, सगळ्यांना आता विश वगैरे सुद्धा केलं आहे सगळ्यांनी, तर मग आता काहीतरी जरा डान्स, काहीतरी म्युझिक वगैरे व्हायला हवं की नको. त्याबरोबर जे यंग यूथ असतं ते लगेचच म्हणतं, हो झालं पाहिजे. त्याबरोबर लगेच आता म्युझिक प्ले केले जातात आणि सांगितलं जातं कपल डान्स करायचं आहे. त्याबरोबर आता लगेचच पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी यांना त्यांचे फ्रेंड सर्कल म्हणत असतात की अरे नवीन लग्न झालंय तुमचं, तुमच्या घरचा कार्यक्रम आहे, मस्त परफॉर्म करा, काहीतरी डान्स वगैरे करा. आता नंदिनी हिची तर काही इच्छा नसते, पण जीवा मुद्दामून नंदिनीच्या मैत्रिणींसमोर चल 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 मी खूप छान डान्स करतो. त्यावर नंदिनी म्हणते नाही नको असू दे. त्यावर जीवा म्हणतो का तुला नाचता येत नाही का? त्यावर मात्र नंदिनीला राग येतो आणि नंदिनी म्हणते चला आपण परफॉर्म करू. आणि मग नंदिनी आणि जीवा हे दोघं डान्स करायला लागतात. त्याबरोबर आता बाकीचे जे काही लोक असतात ते पार्थला म्हणतात पार्थ अरे तू सुद्धा परफॉर्म कर. आता संजनाची इच्छा नसली तरी जीवाच्या खालून मनाच्या वरून ती सुद्धा आता पार्थला म्हणते पार्थ अरे कर ना परफॉर्म. त्याबरोबर मात्र आता संजना सांगत असते, त्यामुळे पार्थ हा लगेचच काव्याला म्हणतो चला काव्या आपणही परफॉर्म करू. आता संजनाने सांगितलंय म्हणून काव्याला खरं तर परफॉर्म करायचं नसतं, पण ती परत विचार करते नाही मग तर मला परफॉर्म केलंच पाहिजे. आणि मग पार्थ आणि काव्या हे दोघंसुद्धा छान एकत्र डान्स करतात. त्यानंतर आता छान पद्धतीने सगळी पार्टी सगळेजण एन्जॉय करतात. पण वसुआत्याचा जो प्लॅन असतो डिवोर्स पेपर दाखवण्याचा तो फ्लॉपच होऊन गेलेला असतो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. आता पाहणं हे इंटरेस्टिंग असेल की कधी एकदाचं मालिनी काकू आणि विक्रम काकांना पार्थ, जीवा, नंदिनी, काव्या यांच्या घटस्फोटाबद्दल समजतंय आणि काय राडे होत आहेत. सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.